विविध वैद्यकीय सेवेसाठी जनकल्याण मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, 100 फुटी रोड समोर, श्री मलंगगड रोड, कल्याण पूर्व. Hospital vacancy: receptionist, nursing, ward boy and ward मावशी. Contact administrative manager 7420006300.
केडीएमसी प्रभाग क्रमांक 98 चिंचपाडा शिवसेना शाखेतर्फे नागरिकांना 2 किलो मोफत कांदा वाटप. राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेना मुख्य नेते, माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, लोकसभा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना संपर्क प्रमुख निरीक्षक प्रशांत काळे, स्थायी समिती माजी सदस्य तथा नगरसेविका माधुरी प्रशांत काळे यांच्या नेतृत्वाखाली आज कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रभाग क्रमांक 98 विजयनगर यांच्या चिंचपाडा रोड शिवसेना शाखेतर्फे नागरिकांना 2 किलो मोफत कांदे वाटप करण्यात आले. यावेळी प्रभागातील आणि परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने याचा लाभ घेतला. सकाळपासूनच शेकडो नागरिकांनी आपली रेशन कार्ड दाखवून 2 किलो कांदा मोफत घेतला. अनेक महिन्यांपासून कांद्याचे भाव कमी होत नसल्याने माधुरी प्रशांत काळे यांच्या संकल्पनेतून उपविभाग प्रमुख महेंद्र एटम यांनी कार्यक्रम राबवला असून शिवसेना विभाग प्रमुख सत्यवान खेडेकर, शाखा प्रमुख विशाल वाघमारे, सुरेश कलमाडी, महिला पदाधिकारी, ज्येष्ठ शिवसैनिक त्यांच्यासह अनेक शिवसैनिकांची यांना साथ लाभली. कार्यक्रमाचा शुभारंभ माजी नगरसेविका माधुरी प्रशांत काळे यांच्या हस्ते होऊन प्रशासकीय राजवटीमध्ये आपल्याला तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, लोकसभा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी विभागासाठी आणि इतर परिसरासाठी भरघोस मदत केल्याने आपण विकास कामे करू शकलो असे सांगून या संकल्पनेबाबत त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या स्मृतीस वंदन करून या ठिकाणी आम्ही हे जे लोकसेवेचं काम हाती घेतलेलं आहे, ते आमचे पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि कल्याण लोकसभेचे खासदार माननीय डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनामुळे या ठिकाणी आम्ही ते पूर्णत्वास नेत असतो. त्यांच्या सहकार्यामुळेच आम्ही हे सगळी कामं पूर्णत्वास नेत असतो किंवा लोकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी झटत असतो. या ठिकाणी आज हे जे काम घेतलेलं आहे ते विभाग समन्वयक महेंद्रजी एटमे साहेब यांनी या ठिकाणी विचार मांडला की मी अशा प्रकारचं एखाद्या लोकांना कांद्याचा भाव वाढलेला आहे तर थोडाफार गरजू गरीब लोकांना मदत करू शकतो का? तर आता ते म्हणतात की या पद्धतीने जर काम केलं तर शेतकऱ्यांना सुद्धा मदत होते, शेतकऱ्यांचा माल उचलला जातो, डायरेक्ट ते शेतकऱ्यांकडून आणून थेट इथे या ठिकाणी नागरिकांना मोफत वाटप करत आहेत. म्हणजे शेतकऱ्यांनाही आर्थिक मदत झाली आणि या ठिकाणी गरजू लोकांनाही मदत झाली, असा त्यांचा उद्देश होता. आम्ही म्हटलं छान उपक्रम आहे, चालू ठेवा. आता ते हळदी कुंकवाला पण म्हणतात असंच मला काहीतरी म्हणजे शेतकऱ्यांनाही मदत करण्याचा त्यांचा उद्देश जो आहे तर असंच या ठिकाणी बोलतात, मी वाण म्हणून असं काहीतरी वाटण्याचा त्यांचा उद्देश त्यांनी मला बोलून दाखवला. तर छान उपक्रम आहे, स्तुत्य उपक्रम आहे आणि त्यांनी असंच यापुढे काम करत राहावं, लोकांना सहकार्य करत राहावं अशी मी अपेक्षा करते आणि त्यांना शुभेच्छा देते. या शाखेचे शाखा प्रमुख विशाल वाघमारे, या ठिकाणचे शाखा संघटक यादव मॅडम यांनी आणि त्याचबरोबर सगळ्या शिवसैनिकांनी, पदाधिकाऱ्यांनी त्याला मदत केलेली आहे त्यांना दोघांनाही, त्याबद्दल त्या सर्वांचे या ठिकाणी आभार. आणि असंच त्यांनी सुद्धा समाजोपयोगी काम करावे, समाजोपयोगी कामामध्ये त्यांनी सहकार्य करावं अशी सर्वांना शुभेच्छा.
प्रभाग क्रमांक 98चे उपविभाग प्रमुख महेंद्र एटम यांनी देखील महागाईच्या दिवसात मोफत कांदे वाटप करून नागरिकांना दिलासा दिल्याचं सांगितलं.
आपल्या महाराष्ट्राचे लाडके माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आपले संसदपटू, आपले लोकसभेचे खासदार श्रीकांतजी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण जे कार्यक्रम करत असतो प्रत्येक वर्षी आणि आपले सर्वांचे लाडके, तुम्हाला सर्वांना माहिती आहे, सर्वांचे लाडके आणि धडाडीचे, कोणतंही काम बोला आणि काम घेऊन जावा असे सांगणारे आणि पूर्णत्वास नेणारे आपले प्रशांतजी काळे साहेब आणि आपल्या लाडक्या माधुरीताई, आपल्या माजी सभापती, स्थायी समितीच्या सभापती, स्थायी समितीच्या सदस्य आणि नगरसेविका यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे सर्व कार्यक्रम पार पाडत असतो. आजही आपण बघितलेलं आहे, आपण आज जवळजवळ 15 ते 20 कार्यक्रम आम्ही हाती घेतलेले आहेत आणि एवढ्यातून सुद्धा वेळात वेळ काढून आपल्या माधुरीताई काळे आणि प्रशांतजी काळे हे मोफत कांदा वाटप आपण 2 किलो प्रत्येकी आपण ठेवलेलं आहे. आपले असे समाजसेवेचे आपण कार्यक्रम चालूच राहतात आणि चालूच होतील. माधुरीताई काळे यांनी मला एक संकल्पना दिली की आपण काहीतरी छोटंसं आपण कार्य करू शकतो का, आणि याच्या मार्फत आम्ही मोफत 2 किलो कांदा वाटप आम्ही आज सुरू केलेलं आहे.
Sharad Shinde, Aadiraj Media, Kalyan.